कधी गरजच पडत नाही. स्वतःच्या कर्तृत्वानं स्वतःचं कर्तृत्व ज्यांनी सिद्ध केलं आणि 20-22 वर्ष या तालुक्यामध्ये ज्यांनी दाखवून दिलं की विकास काय असतो, विकास कामं कशी करायची, प्रशासन कसं चालवायचं, प्रशासनावर होतं कशी असायची, हे खऱ्या अर्थाने ज्यांनी दाखवून दिलं. आणि गेली 20-22 वर्ष एक जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करत असताना संपूर्ण तालुक्यामध्ये ज्यांनी आपला कर्तृत्वाचा ठसा उमटवला, त्या खऱ्या आज पुन्हा एकदा अपक्ष उमेदवार म्हणून आपल्या समोर येत असताना एक महिला, खऱ्या अर्थानं आपण इलेक्शन विकासाच्या मुद्द्यावर लढलं पाहिजे, जनतेच्या मूलभूत प्रश्नांवर लढलं पाहिजे, जनतेला जे काय हवंय त्याच्यासाठी आपण इलेक्शन लढलंय. पण आज समोरची मंडळी विकासाचा मुद्दा बाजूला ठेवलाय, विकासाची कामं बाजूला ठेवल्यात, विकासाच्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून कुठेतरी एकमेकाची कपडे फाडण्याची, कुठेतरी एक घाणेरड्या राजकारणाची, कुठेतरी लोकांना वेगळ्या दिशेला नेण्याचं काम खऱ्या अर्थानं करत आहे. आणि म्हणून मी आवर्जून सांगतो की आपल्याला आशाताईंना निवडून काय द्यायचंय, आशाताईंना मतदान का करायचंय. एक महिला, कर्तृत्ववान महिला, ज्यांना आपण सगळ्यांना संधी दिल्या, त्यांना 5-5 वर्ष खुर्चीवर बसवलं आणि मग ज्या महिलेनं एक जिल्हा परिषद सदस्य म्हणून आपलं काम आता आणि कर्तृत्वाचा ठसा उमटवला. मला या ठिकाणी नारायणगावमध्ये आज जो विकास झालाय, नारायणगावमध्ये जी कामं झाली आहेत ती खऱ्या अर्थानं आशाताईंनी या ठिकाणी केलेली आहेत. आशाताईंच्या माध्यमातून जी जी विकास कामं झालेली आहेत, आज माझ्या समोर जे उमेदवार उभे राहिलेले आहेत, जे 3300 कोटीचा गप्पा आणतायत, ज्यांनी 3300 कोटीचा विकास केलाय, त्यांना म्हणावं माझा सवाल आहे ह्या नारायणगावसाठी आणि ह्या नारायणगावच्या विकासासाठी आणि ह्या नारायणगावच्या जनतेसाठी तुम्ही काय केलंय हे पहिले ह्या जनतेला सांगा आणि नुसत्या गप्पा मारायचं काम करू नका. जे काय विकास केलाय तो आशाताईंनी या ठिकाणी विकास केली. जी जी काही मोठ्या मोठ्या योजना आणल्या त्या ताईंनी या ठिकाणी आणल्या. माजी आमदारांना सुद्धा माझा सवाल आहे, तुम्ही सुद्धा 5 वर्ष या ठिकाणी आमदार म्हणून काम केले आणि मग ह्या नारायणगावच्या विकासामध्ये किंवा ह्या वारुवडीच्या विकासामध्ये, ह्या येडगावच्या विकासामध्ये, ह्या गटामध्ये सर्वात जास्त जी कामं असतील ती फक्त आशाताई बुचकेंची आहे. आणि म्हणून माझी सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी विनंती आहे, माझ्या सर्व बंधू भगिनींना विनंती आहे की आज खऱ्या अर्थानं हे इलेक्शन महिलांनी खऱ्या अर्थानं हातात घेतलेलं आहे. महिला सांगतायत की आम्ही एक वेळ आता यांना त्या ठिकाणी संधी देणार आहे आणि म्हणून कुठेतरी सांगतायत आशाताई फार माग आहेत, आशाताई पुढे आहेत, पण 23 तारखेला तुम्हाला दिसेल आशाताई कुठं आहेत, आशाताई आमदार असतील हे सर्वांना आवर्जून या ठिकाणी सांगतो. कुठेतरी चुकीच्या माध्यमातून कारण आम्ही कुणाला पुढारी नेते मंडळी बाजूला आहेत, अशा बरोबर कोण नाही. आमचा सर्वसामान्य कार्यकर्ता ज्याला मोठं करण्याचं काम केलंय तो कार्यकर्ता खऱ्या अर्थानं आज ताईंबरोबर त्या ठिकाणी काम करतोय. आणि म्हणून काही मंडळी त्या ठिकाणी मोठमोठ्या ताफा घेतात, बरेचसे मंडळी त्या ठिकाणी येतात, बरेचशा 50-50 गाड्यांचा ताफा घेऊन येतात. आणि आम्ही फार मोठं आमच्या तालुक्यामध्ये आम्ही कुठेही त्या गटातली माणसं घेऊन दुसरी माणसं फिरलो नाही. आज फरक तालुक्यातून पदाधिकारी बोलवले. आज त्या ठिकाणी मला सर्वांना या ठिकाणी सांगायचंय, अशा ताईने कुठेही 300 रुपये रोज द्या, 400 रुपये रोज द्या, 500 रुपये रोज द्या अशा करून महिला आलेल्या नाही आहेत. माझं सर्वांना या ठिकाणी अहो 700 देतील, 1000 देतील, परंतु कुठेतरी घाणेरडं राजकारण करण्यापेक्षा विकासाचा मुद्दा खऱ्या अर्थानं महत्वाचा आहे. आणि म्हणून आपल्याला आशाताईंना या ठिकाणी निवडून द्यायचंय, आशाताईंना त्या ठिकाणी मतदान करायचंय. आणि म्हणून आज मी सर्व नारायणगाव वारवडकरांना विनंती करणार आहे, एवढा मोठा निधी त्या गावच्या विकासामध्ये प्रत्येक समाजासाठी, प्रत्येक घटकासाठी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि म्हणून कोणाला शंका असेल पण नारायणगाव वारुळवाडी लोक जरी बोलत नसती तर लोकांच्या मनात आहे. थांबून थांबून लोक फोन करून मला सांगतायत, नाना आम्ही ताईंलाच मतदान करणार आहे, आम्ही ताईंबरोबरच थांबणार आहे. हे मला सर्वसामान्य म्हणून घाबरायचं कारण नाही. तालुक्यात पुढारी मंडळ येतात, नारायणगावचं काय तुम्हाला 23 तारखेला दिसन नारायणगावचा निकाल, नारायणगावच्या प्रतिमेटीमध्ये तुम्हाला पाहिल्याशिवाय दिसल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून येणाऱ्या 20 तारखेला आपण 5 नंबरचं बटन, कुकरचं बटन दाबून आशाताईंना या ठिकाणी विजयी करणार आहोत आणि आपल्याला ह्या विधानसभेमध्ये पाठवणार आहात. ह्या विधान जुन्नरचा आवाज, ह्या शिवनेरीचा आवाज कुणालाही त्या विधानसभेमध्ये आजपर्यंत आवाज काढता आला नाही किंवा आवाज करता आला नाही किंवा प्रश्न त्या ठिकाणी मांडता आले नाही. अनेक प्रश्न तालुक्याचे या ठिकाणी प्रलंबित, अनेक प्रश्नांची खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी आपल्याला माहिती त्या ठिकाणी घ्यायची आहे. आणि म्हणून हे सगळे प्रश्न सोडायचा असेल तर ताईंच्याच पाठीशी आपण त्या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे आणि ताईंलाच आपण त्या ठिकाणी मतदान केलं पाहिजे. आणि ताईंना मला खात्री आहे की आज संपूर्ण तालुक्यामधून जो प्रतिसाद मिळतोय, जे आम्हाला प्रतिसाद महिला वर्ग देतोय, तरुण वर्ग देतोय, जरी आमच्यापासून नेते पुढारी पळाले असतील परंतु सर्वसामान्य मतदार हा ताईंबरोबरच आहे. आणि माझी म्हणून कळकळीची विनंती आहे, येणाऱ्या 20 तारखेला आपण 5 नंबरचं बटन दाबून ताईंना त्या विधानसभेमध्ये पाठवण्याची संधी आपण सर्वांनी द्याल एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि यानंतर ताई आपल्या मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील.
आशाताई हुसके तुम आगे बढ़ो, आशाताई हुसके तुम आगे बढ़ो. जय श्री.